नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
भोर तालुक्यातील हिरडस मावळातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हीर्डोशी धामणदेवाडी येथे शिक्षण मिळण्याबाबत गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती भोर यांना शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री बाळासाहेब गोरे यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. हीर्डोशी धामणदेवाडी येथे इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत एकूण पंचवीस विद्यार्थी शिक्षण घेत असून शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी दोन शिक्षकांची आवश्यकता असून या ठिकाणी एकच शिक्षक उपस्थित आहे. तात्पुरत्या स्वरूपात इतर शाळेतील शिक्षक देखील काही दिवस उपस्थित केले होते, तरी कायमस्वरूपी दोन शिक्षक उपस्थित करावेत अशी मागणी पालकवर्ग व ग्रामस्थांकडून होत आहे. शाळेत शिक्षकांची कमतरता असल्यामुळे मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असून मुलांचा अभ्यासातील दर्जा खालावत आहे. तरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हीर्डोशी धामणदेववाडी येथे लवकरात लवकर अजून एक शिक्षक उपलब्ध करून द्यावेत, अन्यथा सर्व पालकवर्ग सदरील शाळेत शिक्षक मिळेपर्यंत टाळा ठोकणार असल्याचे पालकांकडून व ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. Swaraj Darshan न्यूजसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.